गेले पंचवीस वर्षापासून आम्ही गणेशोत्सव साजरा करतो आहे. प्रत्येक वर्षी एक वेगवेगळं थीम असेल, म्हणजे पर्यावर पर्यावरणाला जपून, कारण की आपण बघताय की पर्यावरणाचा नाश आपल्याकडनं कुठे नको व्हावा, त्यासाठी ही आमची एक भावना असते. आम्ही स्वतः घरी एक वेगवेगळ्या आज आजही जी मूर्ती आम्ही हे केलेले थीम बनवलेली, त्याच्यामध्ये हा कागद आणि मोल्डिंगसाठी माती असेल याचा वापर करून आम्ही पर्यावरण जपण्यासाठी ते नियो तशा प्रकारे नियोजन करून आम्ही बाप्पाची स्थापना केलेली आहे सात दिवसांसाठी. आणि यामध्ये आज आम्ही असो, आमचं कुटुंब असो आणि प्रभागातील आमचे नागरिक, आमचे कुटुंब असेल, आम्ही सर्व मिळून आज आज आमच्या घरी सत्यनारायणची पूजा आहे, सर्व येतात. हा आम्ही एक चांगल्या प्रकारे आनंद साजरा करतो. आणि आमची बाप्पांकडे एवढीच मागणी असते की आमचे जो परिवार आहे, जो आमचा कुटुंब आहे, हा आमचा प्रभाग आहे, हा नेहमी आमचा त्यांना निरोगी ठेवण्यासाठी आमच्या बाप्पांकडे नेहमीच साकडं असतं. नक्कीच माझी बाप्पांच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की या मोहनपुरम साई सेक्शन परिसरात एक नवा आणि चांगला असा उमेदवार निवडून यावा, जो फक्त स्वतःचा नाही तर या संपूर्ण प्रभागाचा विकास करेल, अशी सर्वसामान्यांची पण इच्छा आहे आणि माझी पण तीच बाप्पांकडे इच्छा आहे आणि प्रार्थना.